पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त पलूसमध्ये केदार उद्योग समूहातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्री केदार उद्योग समूह पलूस आणि ज्योतिसृष्टी फाउंडेशन पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत पलूस शहरातील जिल्हा परिषद शाळा, कोयना वसाहत, पद्मानगर, आंबेकर वसाहत आणि पलूस कॉलनी येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामध्ये वह्या आणि खाऊचं वाटप करून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यात आला. यावेळी केदार उद्योग समूहाचे संस्थापक सर्जेराव नलवडे यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय येसुगडे, पलूस भाजपचे शहराध्यक्ष रामानंद पाटील, हनुमंत मोहिते, केदार अर्बन सोसायटीचे संचालक विशाल बुचडे, उमेश पाटील, सांगली पोलीस दलातील राजेश मुदगल, शंकर पवार, गणेश माने, आकाश कदम, बापू मदने, अनिल पाटील, संकेत येसुगडे आणि सचिन राडे यांच्यासह सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले आणि गरजू विद्यार्थ्यांना मदत मिळाली.